नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. मानसी ऍग्रो फार्म, शनी मांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. शेतकरी बांधवांनो, पेरू बागेत, कारण जे आपले काही नवीन शेतकरी असतात तर खूप नवनवीन खूप वेगवेगळे अनुभव येत असतात. कालच मी रविवार असल्याकारणाने सुट्टी होती म्हणून दुपारून आलो शेतात. तर फिरता फिरता एक अडचण आढळली, प्रकार आढळला. तर अर्जंटमध्ये कालच्या काल एक स्प्रे घ्यावा लागला मला. कारण काय आहे शेतकरी बांधवांनो, बागेत सुरुवात लागवडीपासून तर छाटणीपर्यंत तरी एवढं पाहिजे तेवढं काळजी करायची गरज येत नाही. नॉर्मल नॉर्मल स्प्रे, खताचे डोस चालले तरी काही अडचण राहत नाही. परंतु एक वेळची छाटणी झाली, कडी निघाली की हार्वेस्टिंगपर्यंत खूप बारीक गोष्टींवर लक्ष देणं महत्त्वाचं राहतं. मला बऱ्यापैकी फोनही आले शेतकऱ्यांचे की ड्रॉपिंग होते, प्रॉब्लेम येते. ड्रॉपिंगचे भरपूर कारणं आहेत. फंगस म्हणा, काही कॅल्शियम बोरांचे डोस म्हणा कमी भेटणं, पाणी कमी पडणं. आता हे बी तुम्ही बघू शकता, आपलं सिंगलच नळी होती, परंतु उन्हाची तीव्रता बघून अर्जंटमध्ये 8 पण 10 ते 15 दिवसा पहिले डी डबल लाईन टाकून घेतली. शेतकरी बांधवांनो, काही गोष्टी आपण स्वतः शेतकऱ्यांनीही निरीक्षण करायला पाहिजे, बघायला पाहिजे. आणि बागच नाही, मी माझ्या कंपनीच्या मिटिंगांमध्ये शेतकऱ्यांना सांगत असतो की कापूस असो, इतर कुठलेही पिकं, काही जास्त कीड वगैरे रोग जे काही आहेत, सकिंग पेस्ट 3-4 प्रकारचे आहेत, आडी 2-4 प्रकारची आहे, फंगसचे काही प्रकार असतात. बस तेवढं लक्षात देणं महत्त्वाचं आहे. कमीत कमी शेतकऱ्यांनाही समजायला पाहिजे स्वतःला आपल्याला की नेमकी काय अडचण आहे. आज भरपूर पहिलेपेक्षा तर आज भरपूर पर्याय आहेत. एवढं सोशल मीडिया आहे, मोबाईलवर सगळ्या प्रकारच्या व्हिडिओ येत असतात, सगळी प्रकारची माहिती भेटत असते. म्हणून पहिलं कर्तव्य शेतकऱ्यांनी की जवळजवळ आपल्याला 60 ते 70% तरी स्वतःला समजून जायला पाहिजे झाड बघितल्यानंतर की नेमकं याला काय अडचण येते किंवा काय प्रॉब्लेम आहे किंवा काय स्प्रे घेतला गेला पाहिजे, कुठलं प्रोडक्ट आहे, कुठल्या प्रोडक्टमध्ये काय कंटेन आहे, ते काय काम करतं. बरेचसे बरेचसे मी प्रकार बघितले, बरेच शेतकरी बिचारे बाकी आपले अशिक्षित असतात किंवा तेवढं कॉन्फिडन्स नसतो की 10-10, 15-15 वर्षापासून शेती करत आहे. आपण आमच्या एरियातले बी कापसाचे म्हटले तर प्रत्येक वर्षी तीच रामायण, तोच विषय की दुकानदाराजवळ जाणं, हे असं होते द्या, तो त्याच्या पद्धतीनं देतो, कारण त्याने प्रॉपर प्लॉट बघितलेला नसतो, त्याच्या अनुभवानुसार देत असतो औषधं. म्हणून कमीत कमी शेतकरी बांधवांनो आपल्याला कमीत कमी बारीक बारीक गोष्टी नाही जास्त, पण एक साधारण तरी आपल्याला कळायला पाहिजे की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. थ्रिप्स आहे, पांढरी माशीचा आहे, आळी आहे, कुठल्या प्रकारची आळी आहे किंवा बुरशीचा आहे, पानं लाल पिवळी होते, काय कमी पडतं आहे, एक बेसिक तरी माहिती पाहिजे स्वतःला. दुसरी गोष्ट, काल फिरत असताना एका झाडाला, जास्त नाही, आपलं फक्त एकाच झाडाला थोडा मला असा प्रॉब्लेम आढळून आला. आपली जी कडी आहे याच्यात आता प्रॉब्लेम पुढं असे येत असतात, फळं पोखरणारी आळी असते किंवा एक पतिंगही असतात, कोवळ्या कडी असतात, त्याला ते डंक मारून छिद्र पाडत असतात. आता हे तुम्ही बघू शकता, हे पहा, या प्रकारे हे असं कडीला छिद्र पडलं आहे. ह्या एकाच झाडाला, जास्त काही नाही, दुसऱ्या कुठल्याही नाही, हे असं शेंडालाही आणि कडीलाही या प्रकारे पोखरत आहे. म्हणून आपल्याला कालच्या काल अर्जंटमध्ये एक स्प्रे घेतला, कारण फिरत असताना थोडंसं आपलंही बारीक निरीक्षण करणं महत्त्वाचं आहे, लक्ष देणं. हे तुम्ही बघू शकता या कडीला, त्याच्यानंतर या दोघांना ह्या प्रकारे अडचण येत होती. आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, मी मागच्या व्हिडिओतही म्हटलं आहे की स्प्रे कडी लागल्यानंतर स्प्रे करत असताना, फवारणी करत असताना कधी एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता हे तुम्ही बघू शकता, आता मी जॉबवर जायच्या पहिले शेतातनंच जातो फेरी मारून. या माश्या बघू शकता तुम्ही, मधमाशा दुपारपर्यंत 12-1 पर्यंत या मधमाशा आपल्या बागेतच म्हटले कुठल्याही पिकात या वेळेस सकाळपासून फिरत असतात. म्हणून जवतो सकाळच्या वेळेत अवॉइड करा, रद्द करा, कॅन्सल करा स्प्रे, दुपारूनच स्प्रे करा 3-4 वाजेनंतर. म्हणून यासाठी आपण स्प्रे घेतला होता. तुम्हालाही काही नवीन शेतकरी असतील, येतात अशा अडचणी, यासाठी आपण स्प्रे घेतला.
आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकऱ्यांचे कॉलही आले की प्रोडक्टचं एक कन्फ्युजन असं होतं शेतकऱ्यांमध्ये की जे माझ्या एरियात भेटते ते ब्रँड नेम, ते प्रोडक्ट दुसऱ्या जिल्ह्यात भेटणार नाही, तिथं दुसरीच कुठली तरी कंपनी असेल किंवा तिकडं जे भेटते. आपण बरेच शेतकऱ्यांचा हा बी गोंधळ होत असतो की यूट्यूबवर बघता, माहिती बघता की समजा एखादं ब्रँड नेम कोणी सांगितलं प्रोडक्ट, तर त्याच्या एरियात शोधून भेटत नाही. दोन दोन, तीन तीन, चार चार दिवस शोधता तरी भेटत नाही. म्हणून याच्यासाठी तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बऱ्यापैकी तर आपण कंटेंट सांगत असतो. कंटेंट म्हटलं म्हणजे तुम्ही कुठल्याही एक चांगल्या ब्रँड कंपनीचं घेऊन मॅच करू शकता. तर त्यासाठी आपण स्प्रे घेतला होता लॅमडा सायलोथ्रीन, जे कराटे नावानं बी येतं, ट्रॅक्टर ब्रँडचं ब्रावो नावानं बी येतं. लॅमडा सायलोथ्रीन 25 ml, emamectin तर एक रेग्युलर आहे, सगळ्या शेतकऱ्यांना माहीत असेल. इमामेक्टिन बेंजोएट 8 ते 10 ग्रॅम आणि सोबत एक बुरशीनाशक जे Z78 झायनेब येतं 75%, इंडोफिल कंपनीचं येतं. हा स्प्रे घेतला कालच्या काल. म्हणून या अशा बारीक बारीक गोष्टींवरही लक्ष देणं खूप गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो. अधिक माहितीसाठी मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या टायटलला किंवा चॅनल याच्यावर नंबरही आहे, मोबाईल नंबर. काही अडचण आली, काही प्रॉब्लेम असतील तर कॉल करा. धन्यवाद.